यवतमाळच्या आर्णी नगर परिषदेअंतर्गत करण्यात आलेली कामे अर्धवट असल्याने विकास कामे खोळंबली आहे. प्रभागातील नाल्या, रस्ते, पथदिवे हे प्रश्न तसेच आहेत, असा आरोप नागरिकांनी यावेळी केला. जिल्ह्यात दहा नगर परिषद आणि एका नगरपंचायतीसाठी निवडणूक होऊ घातली आहे. आर्णी नगर परिषदेत सत्ता मिळवण्यासाठी सर्व राजकीय पक्ष कामाला लागले आहे. प्रत्येक जण विकास कामे करण्याचे आश्वासन देत आहेत. केवळ निवडणूक आली की प्रभागाची आठवण होते. आर्णीतील नाल्या, रस्ते, पथदिवे हे प्रश्न तसेच आहेत. त्यामुळे मतदार संताप व्यक्त करताना दिसत आहेत.
तर बेरोजगारी सर्व सर्व.
एक स्वतःचा व्यवसाय जरी सा- माणूस एखादा स्वतःचा युवा वर्ग एखादा व्यवसाय जरी करतो म्हटलं, त्यासाठी नगर परिषद एखादी स्वतंत्र व्यवस्था किंवा स्वतंत्र जागा कुठेही उपलब्ध नाही. रस्त्याने कुठेही त्यानं जर एखादा हे लावतो म्हटलं, एखादा गाडा लावतो म्हटलं तरी त्याची व्यवस्था नगर परिषदने केलेली नाही. पार्किंग व्यवस्था पण नाही. आर्णी शहरातल्या इतक्या समस्या आहे, डम्पिंग ग्राउंड व्यवस्थित नाही. अं, नवीन जे लेआउटला जितक्या लेआउटला मान्यता केली आहे त्या लेआउटमध्ये नाली काय रस्ता सुद्धा नाही. पावसाळ्यात तर पूर्ण चिखलमय असतात ते रस्ते. याकडे आजही सत्ताधारी म्हणा, सत्ताधाऱ्यांनी तर काही लक्ष दिलं नाही, पण विरोधक म्हणून त्यांनी पण तितक्या ठोस भूमिका त्या नगर परिषदमध्ये मांडली नाही.
काय मागणी आहे तुमची?
आमची मागणी इतकीच आहे की बा संबंध संपूर्ण आर्णीकराला आपण जो म्हणतो आम्ही टॅक्स भरतो, सगळ्या गोष्टी करतो, संपूर्ण आर्णीकराला सोयी सुविधा उपलब्ध झाली पाहिजे. आर्णीची पाणी पुरवठा योजना लवकरात लवकर मार्गी लागली पाहिजे. चांगल्या पद्धती चांगल्या पद्धतीचं पाणी मिळालं पाहिजे. युवकांसाठी काहीतरी स्वतःच्या हाताला काम म्हणून एखादी विशिष्ट जागा उपलब्ध करून द्या, मार्केटसारखं एखादं यार्ड उपलब्ध करून द्या, जिथे स्वतःचा व्यवसाय थाटता येईल बा, दोन पैसे कमवता येईल. या पद्धतीचं काहीतरी उपाययोजना नगर परिषदने आम्हाला करून द्यावी.
काय नाव तुमचं?
मी अंकुश राजूरकर, रुग्णसेवक आहे.